मुंबईतून माणुसकीला काळीमा फासणारी एक घटना समोर आली आहे. सत्तावीस जानेवारी रोजी तरुणाला गटाराच्या शेजारी गोणपाटातून कसला तरी आवाज ऐकू आला. त्याला असं वाटलं की त्यात कुत्र्याची किंवा प्राण्याची पिल्लं असावी. मात्र पुढे काय घडलं पाहण्याआधी एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. तर माहितीनुसार मालाड पूर्वेत एका उघड्या गटारात टाकलेल्या गोणीतून क्षीण आवाज येत होता. सुरुवातीला तिथून जाणाऱ्या संतोष मकवाना या प्राणी कार्यकर्त्याला वाटलं की यात कुत्र्याची पिल्ले असावी. त्यामुळे त्याने त्याच्या एन जी ओच्या हेल्पलाईनवर फोन केला. कुत्र्याच्या पिल्लांना वाचवण्यासाठी त्याने काही स्वयंसेवकांना तिथं बोलवलं. स्वयंसेवक तिथं पोहोचल्यावर सगळ्यांनाच धक्का बसला, कारण त्यात एक नवजात बाळ होतं. या प्रकरणी स्वयंसेवकांनी दिंडोशी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली असून संबंधित नवजात बालकाला एम डब्ल्यू देसाई महापालिकेच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले. अवघ्या काही दिवसांचं हे बाळ गोणीत सापडलं होतं. या बाळाची प्रकृती चिंताजनक होती. आता या बाळाची प्रकृती सुधारली असून तिला जीविका असं नाव देण्यात आलं आहे. अद्याप ही मुलगी अशी इथे कोणी आणून सोडली, इतक्या निर्दयीपणा करण्याचं धाडस कोणी केलं, त्यातून या मुलीचे माता पिता कोण आणि ती कुठून आली आहे याची अद्याप कुठलीच माहिती मिळालेली नाही. आणि किंबहुना अनेकदा मुलगी नको म्हणूनही सोडलं जातं. त्यामुळे यावर कडक कारवाई करणं अत्यंत महत्त्वाचं झालंय. जीवदया अभियान मालाड यांनी या मुलीचे प्राण वाचवले.